साडेपाचशे सहाशे ग्रॅम होतं तरी घरी ठेवत होतं. पहिलं काचेच्या पेटीमध्ये ठेवलं एन I C U, Phadkare साहेबांना माहिती, इन्क्युबेटरमध्ये.
Incubator इन्क्युबेटरमध्ये.
हं.
आणि जवळपास दीड महिने ती अं, याच्यात होती, काचेच्या पेटीमध्ये.
हं.
त्याला जवळपास पाच लाख खर्च झाला. एक लहान वयात सर्जरी पण झाली. तर आपण सी एम रिलीफ फंडमधून अडीच लाख रुपये पाठवले आणि स्पर्श हॉस्पिटल डॉक्टर गावड्यांचं त्यांना विनंती करून अडीच लाख रुपये कमी केले.
ओके, गावडे सर.
असं पाच लाखाचं पूर्ण आपण पूर्ण मोफत उपचार केलं. बाळाला घरी नेलं त्यांनी. आणि अं, ज्यावेळी शिंदे साहेबांचा कार्यक्रम होता, शासन आपल्या दारीमधला हा फोटो आहे, ते बाळाला घेऊन आले.
हं.
हे आभारपत्र आहे त्यांच्या हातामध्ये आणि शिंदे साहेबांच्या हातात बाळ दिलं आणि ते नवरा बायको म्हणले, ह्या नवरा आहे, ते म्हणले की या बाळाचं नाव आता आम्हाला दुवा ठेवायचं, कारण एकनाथ आपकी
हं. हं.
एक नंबर.
दुवा आहे. मग त्या बाळाचं नाव दुवा ठेवलं.
हं, हं. बरं.
आहे सर.
आणि तिचा वाढदिवस, म- मुलगी आहे, त्याचा वाढदिवस आठ मार्चला झाला आणि तिला आता या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे ब्रॅण्ड अँबॅसेडर केलं आपण.
अरे काय ग्रेट.
अरे वाह!
जगातले सगळ्यात लहान वयातले ब्रँड अँबॅसेडर आहे ती,
ग्रेट.
हां.
सव्वा वर्षाची आता फक्त. म्हणजे अशा केसेस आहेत.
खरंच म्हणजे आज ती जर नसती मदत झाली तर कदाचित शक्यच नव्हतं.
नाही ना, काहीच काहीच हेच नव्हतं.